नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसचे जे काही शेतकऱ्यांना पीक विमा वितरण झाला होता, काही शेतकऱ्यांना झाला व काही शेतकरी पात्र होते, काही अपात्र होते. संपूर्ण शेतकऱ्यांना आता सरसकट पीक विमा या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये हे एकोणतीस जिल्हे पात्र असणार आहेत व एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पीक विमा मिळणार आहे. आता यामध्ये तुमचा जे काही पीक विमा होतो त्या फळबागावर अवलंबून असणार आहे, जिरायती शेती होती, बागायती शेती होती, या ऑप्शनवर अवलंबून राहणार आहे. पण त्याआधी पाहूया यामध्ये कोणते एकोणतीस जिल्हे आहेत ते. पण त्याआधी नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आहे बीड. बीड जिल्ह्यातील जे काही शेतकरी पात्र असतात त्यांना हे हेक्टरी बत्तीस हजार पाचशे ते बारा हजार पाचशेपर्यंत पैसे मिळणार आहेत. त्यानंतर लातूर, यवतमाळ, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील बी शेतकऱ्यांना योग्य ती रक्कम त्यांच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आहे वर्धा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, परभणी, वाशिम, बुलढाणा, नाशिक या जिल्ह्यातील बी शेतकऱ्यांना हेक्टरी बत्तीस हजार पाचशे ते बारा हजार पाचशे या दरम्यान तुमची शेतीवर अवलंबून राहणार आहे, किती नुकसान झाले याच्यावर अवलंबून राहणार आहे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील बी शेतकऱ्यांना सरसकट पैसे मिळणार आहेत. त्यानंतर आहे नाशिक, गडचिरोली, रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, नंदुरबार, हिंगोली, धुळे, नागपूर, अहमदनगर, पुणे, जळगाव, भंडारा, चंद्रपूर, अकोला, जालना. तर हे जिल्हे आहेत शेतकरी मित्रांनो एकोणतीस. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट जे काही दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के पीक विमा राहिलेला आहे ते मिळणार आहे. आता जे शेतकरी पात्र नव्हते त्यांना पण मिळणार आहे अशी सरकारकडून जाहीर काढण्यात आला आहे. व त्याचबरोबर कधीपर्यंत मिळेल तर शेतकरी मित्रांनो, एक मे पासून ह्या पीक विम्याची जी काही कॅल्क्युलेशन होती ती संपणार आहे. एक मे पासून तुम्हाला पैसे वितरण होऊ शकतात. तर अशा प्रकारे ही माहिती होती, ही कशी वाटली. व त्याचबरोबर आपले जे काही नवीन गिरायक, आपले नवीन शे आपले मित्र असतात किंवा तुमचे पाहुणे असतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन माहिती टाकत राहतो, प्रत्येक शेतीविषयक संबंधित माहिती टाकत राहतो. धन्यवाद.